नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा मसाले भात बनवणार आहोत. तर मसाले भात बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण तेल गरम करून घेऊ. थोडंसं तेल जास्त लागतं मसाले भाताला. तेल गरम झालं की एक चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे छान तडतडले की त्याच्यात गरम मसाला टाकून घ्यायचा आहे अख्खा. त्यातच दोन हिरव्या मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊ. आणि एक मोठा कांदा आहे तो उभा चिरलेला तो सुद्धा टाकून घ्यायचा. आता कांदा छान भाजून घेऊ. तर कांद्याचा कलर थोडासा चेंज झाला पाहिजे तोपर्यंत आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजत आला की आता आपण एक टमाटर उभा चिरून घेतलेला आहे तो त्याच्यात टाकून घेऊ आणि तो सुद्धा छान भाजून घ्यायचा आहे. छान झणझणीत असा आपला मसाले भात रेडी होईल. तर टमाटर छान असा भाजून घेतला. आता आपण त्याच्यामध्ये फ्लावर, वाटाणा, बटाटा छान असं धुवून घेतले ती टाकून घेऊ आणि छान दोन ते तीन मिनटं त्याला तेलात परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान असं वाटाणा, फ्लावर, बटाटा तेलात परतला का नाही तर मसाले भाताला थोडीशी चव वाढते त्याची, अजून चविष्ट होतं. कारण फ्लावरचा थोडासा कच्चापणा तो तेलामध्ये असा निघून जातो. तर छान आता भाजून रेडी झालेले आहे. आता आपण मसाले टाकून घेऊ. मसाल्यामध्ये आहे लाल तिखट, हळद, गरम मसाला, थोडासा बिर्याणी मसाला टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचे, धना पावडर, जिरा पावडर टाकायचे आणि छान व्यवस्थित त्याला आता परतून घ्यायचे. थोडासा बिर्याणी मसाला आहे तो टाकून घेऊ, त्याच्याने थोडासा स्वाद वाढतो. आता छान असा आपण दोन मिनटं त्याला परतून घेऊ. मसाले करपणार नाही त्याची काळजी घ्यायची. थोडासा गॅस कमी करायचा आणि मग मसाले परतायचे. त्याच्यात चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलेले आहे. आता ती पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता तांदूळ आपण धुवून दहा मिनटं भिजत ठेवला होता तो तांदूळ टाकून घेऊ आणि छान व्यवस्थित त्याला आता हलवून घेऊ. तर एक वाटी तांदूळ घेतलेले, आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर छान मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यात पाणी टाकून घेऊ. एक वाटी तांदूळ आहे तर आपण अडीच वाटी पाणी टाकणार आहे, कारण भाज्या पण शिजायच्या आहेत. तर छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि छान मिक्स झाले, एक उकळी आली त्याला. आता कुकरला झाकण लावायचं आहे आणि दोन शिट्या करायच्या. दोन शिट्या झाल्या की कुकर बंद करायचा, बंदच राहू द्यायचा, उघडायचा नाही लगेच. तर छान असा आपला मसाले भात रेडी झाला आहे.